नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पेरु आईस्क्रीम याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच वळूया रेसिपीकडे. पेरु आईस्क्रीम बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो लाल पेरू घेतलेला आहे. आईस्क्रीमसाठी पेरू निवडताना ते पूर्णपणे पिकलेले असावेत. तर आईस्क्रीमसाठी आपल्याला Condense Milk लागणार आहे. तर इथे मी अमूलचं मिठाई मेट घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर रेड किंवा पिंक कलरचं Food Colour लागणार आहे. तर इथे मी लिक्विड Food Colour घेतलेला आहे. त्याचसोबत Whipped Cream लागणार आहे. पेरूचे असे छोटे छोटे लहान आकारामध्ये तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेणार आहोत की जेणेकरून त्याच्यातील बिया आणि गर सेपरेट होईल. पेरू आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेला आहे, तो मी एका चाळणीमध्ये काढलेला आहे आणि आता ते गाळून घ्यायचं आहे जेणेकरून बी आणि गर वेगळं होईल. जसं आपण पुरणाच्या जाळीमध्ये पुरण वाटून घेतो त्याचप्रमाणे हे असं फिरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, हे अशा प्रकारे मी बी सेपरेट केलेला आहे आणि त्याच्यातून हे पल्प पेरूचं काढलेलं आहे वेगळं गाळून. आणि हे जे छोटे छोटे पीसेस आहेत ते सुद्धा मी या पल्पमध्ये घालणार आहे, त्यामुळे आईस्क्रीम खाताना त्याचा क्रंचनेस खूप छान लागतो. थोडं मिक्स करून घेऊया. आता हे आपण मेजरिंग कपमध्ये काढून घेऊया, त्यामुळे आपल्याला अंदाज येईल की पल्प किती झालेला आहे आणि त्यामुळे Whipped Creamचं प्रमाणसुद्धा आपल्याला परफेक्ट असं मोजून घेता येईल. अर्धा किलो पेरूचं पल्प एक कप म्हणजेच दोनशे चाळीस एम एल एवढ्या प्रमाणात झालेलं आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे Whipped Cream व्हीप करण्यासाठी, पण ते भांडं मी अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं थंड होण्यासाठी. इथे मी ट्रोपोलाइटची Whipped Cream घेतलेली आहे. क्रीम स्टोअर करताना डीप फ्रीजरला स्टोअर करायची आहे आणि जेव्हा तुम्हाला ती यूज करायची आहे त्यावेळी तुम्ही नॉर्मल फ्रीजला काढून ठेवू शकता. दोन तास आधी क्रीम फ्रीजरमधून काढून ठेवायची आहे, त्यानंतर यूज करायची आहे.
आता इथे मी एकशे वीस एम एलचं मेजरिंग कप घेतलेलं आहे आणि त्याने ही Whipped Cream आपण मोजून घेऊया. आपण जे पेरूचं पल्प बनवलेलं आहे ते एक कप आहे आणि Whipped Cream आपण अर्धा कप घेतलेली आहे. तर आता ही क्रीम आपण बीटरच्या साहाय्याने फेटून घेऊया. सुरुवातीला दोन मिनटं ही क्रीम आपण लो स्पीडवर फेटून घ्यायची आहे, त्यानंतर हाय स्पीडवर फेटून घ्यायची आहे. दोन मिनटं आपण नॉर्मल स्पीडला क्रीम फेटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता क्रीम थोडी थिक झालेली आहे. आता आपण ती हाय स्पीडला फेटून घेणार आहोत.
क्रीमला सॉफ्ट पीक येईपर्यंतच आपण फेटून घेणार आहोत.
क्रीम परफेक्ट अशी फेटून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये जे आपण पेरूचं पल्प बनवलेलं ते पल्प घालूया.
पुन्हा हे मिक्स होईपर्यंत फेटून घेऊया. आता आपण यामध्ये Condense Milk घालूया. तर इथे मी पाव कप Condense Milk घेतलेला आहे.
तर आता Condense Milk सुद्धा क्रीममध्ये मिक्स होईपर्यंत फेटून घेऊया.
यामध्ये थोडासा कलर येण्यासाठी रेड फूड कलरचे आपण तीन चार ड्रॉप घालूया. आता कलर मिक्स होईपर्यंत फेटून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या आईस्क्रीम बेसला छान कलर आलेला आहे. Whipped Cream वापरल्यानंतर बॉक्स अशा प्रकारे बंद करून फ्रीजरला स्टोअर करून ठेवायचं आहे.
आता हे जे आईस्क्रीम बेस बनवलेलं आहे ते एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेऊया आणि सहा ते सात तासासाठी आपण डीप फ्रीजरला स्टोअर करून ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आईस्क्रीम डब्यामध्ये पसरून घ्यायची आहे आणि थोडंसं असं टॅप करून झाकण लावून घ्यायचं आहे. आता आपण पेरू आईस्क्रीमसाठी लागणारा मसाला तयार करूया. एक चमच काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमच मीठ घालून मिक्स करून घेऊया. या मसाल्यामुळे आईस्क्रीमला अप्रतिम अशी टेस्ट येते, त्यामुळे हा अशा प्रकारचा मसाला पेरू आईस्क्रीमसाठी बनवायचा आहे. तर अशा प्रकारे पेरू आईस्क्रीमसाठी लागणारा मसाला तयार आहे. आईस्क्रीम मी फ्रीजमध्ये रात्रभर सेट करून घेतलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आईस्क्रीम किती मस्त असा सेट झालेला आहे.
तुम्हाला पेरू आईस्क्रीमची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आपण जो मसाला बनवलेला आहे तो अशा प्रकारे थोडासा स्प्रिंकल करून घेऊया. पेरू आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा काही सजेशन असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की नोंदवा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.